नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यपाल नामनिर्देशित 12 आमदारांच्या नियुक्तीबाबत महायुती सरकारला मोठा धक्का बसला. उच्च न्यायालयात दाखल याचिकेवर निर्णय देताना पुढील सुनावणी होईपर्यंत नियुक्ती न करण्याचे निर्देश देण्यात आले. आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्या कार्यकाळात राज्यपाल नामनिर्देशित 12 आमदारांच्या नियुक्तीसाठी मंत्रिमंडळाने एक यादी राज्यपालांकडे दिली होती. मात्र त्या नियुक्त्या राज्यपालांनी मंजूर केलेल्या नाहीत. मात्र मंत्रिमंडळाने केलेल्या यादीला नावांची शिफारस फेटाळली देखील नाही. त्यानंतर युती सरकार आले आणि त्यांनी या युती सरकारने देखील पूर्वी शिफारस केलेली यादी मागे घेतली आणि आपली नवीन यादी राज्यपालांकडे पाठवली. याच निर्णयाचा शिवसेना ठाकरे गटाचे कोल्हापूर शहरप्रमुख सुनील मोदी यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. हा निर्णय बेकायदेशीर असून महाविकास आघाडीने दिलेल्या यादीनुसार आमदारांची नियुक्ती करा अथवा यादी मागे घेण्यास सविस्तर कारण द्या, अशी मागणी या याचिकेत करण्यात आली. 2 वर्षात या नियुक्त्या झाल्या नसून आताही त्या काही लगेच होणार नाहीत, असे म्हणत न्यायमूर्तींनी राज्य सरकारला धक्का दिला आहे. त्यामुळे आता या 12 आमदारांच्या नियुक्त्या रखडल्या असल्याचं दिसून आलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.